जय शिवराय मित्रांनो, मी आपला सरपंच मंगेश साबळे. मित्र हो, हल्ली सरकारी कार्यालयामध्ये, सरकारी दप्तरामध्ये, ग्रामपंचायत पासून तर मंत्रालयामध्ये जो भ्रष्टाचार आपल्याला बघायला मिळत होता तो आता आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या रायगड, भव्य दिव्य श्री रायगड, रायगडाच्या पायथ्याशी सुद्धा आता आलेला आहे. भ्रष्टाचाराचं कीड रायगड किल्ल्याला देखील लागलेलं आहे असं कुठेतरी आज जाणवलं, म्हणून लाईव्हच्या माध्यमातून आजचा हा प्रसंग आपल्याशी शेअर करतोय. मित्र हो, 6 जून जो की छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य अभिषेक दिन, राज्याभिषेक दिन म्हणून साजरा होतो. मागच्या जवळपास 4-5 दिवसापासून रायगड किल्ल्यावर, श्रीमान रायगड किल्ल्यावर मोठ्या जल्लोषाने कार्यक्रम सुरू आहेत. मोठमोठाले यजमान येत आहेत, मोठमोठाले राजकीय पुढारी येत आहेत आणि स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी या ठिकाणी सामान्य शिवप्रेमींचे या ठिकाणी अवहेलना ते करतायत. प्रकरण असं आहे की रायगडावर जो रोपवे आहे, रोपवेच्या माध्यमातून वर जाण्यासाठी सुखसुविधा प्राप्त झाली म्हणून लहान मुलं, वयस्कर नागरिक या ठिकाणी या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत आहे. महाराष्ट्राचा स्वर्ग बघण्यासाठी नागरिक येत आहे. मात्र आज आम्ही गेलो असता दुपारपर्यंत रोपवे VIP लोकांसाठी बंद होता. मात्र जसं DCM साहेब येऊन गेले, डेप्युटी CM येऊन गेलेत, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब येऊन गेलेत, रायगडचा रोपवे सुरू करण्यात आला आणि मोठ्या घाईनं 5 ते 7 हजार लोकांना संध्याकाळी 6 वाजेपर्यंत वरती घेण्यात आलं. वरती घेत असताना कुठलीही विचार केला नाही, वापस लोक कशी येतील याचा विचार केला नाही. त्यामध्ये लहान मुलं, त्यामध्ये वयस्कर नागरिक, त्यामध्ये वयस्कर महिला, सगळ्यांना वरती घेतलं आणि त्यांचं डबल तिकीट काढून घेतलं. वरती घेतल्यानंतर 7 ते 8 हजार पब्लिक संध्याकाळच्या 7 वाजेला वरती जमा झाली आणि त्यांना असं सांगण्यात आलं की आता 5-6 तास तुम्हाला खाली जायला लागणार आहे, तुम्ही पायी या ठिकाणी खाली उतरू शकता. एखाद्या सरकारी बसमध्ये गोळ्या चॉकलेट घेऊन चॉकलेट घेऊन विकणारा माणूस जसा ओरडतो की चॉकलेट घ्या, तसं 5 तास लागणार आहे, 6 तास लागणार आहे असं ओरडून ओरडून कर्मचारी सांगत होते. आणि बिचारे वयस्कर लोक, लहान मुलं जे घेऊन आले ते त्या ठिकाणी एका हॉटेलमध्ये त्यांना दाबून ठेवण्यात आलं. जे जवान होते, नवतरुण होते, ते रस्त्यावरून रायगडावरून खाली उतरले. मात्र या ठिकाणी नागरिकांची अवहेलना, वयस्कर नागरिकांची, लहान मुलांची अवहेलना या ठिकाणी करण्यात आली. 5 ते 7 हजार लोकांचं डबल तिकीट काढून घेण्यात आलं आणि त्यांना पायी पाठवण्यात आलं. म्हणजे 230 रुपये तिकीट डबल वेचं काढण्यात आलं आणि सिंगल वे साठी ब्लॉक आहे म्हणून त्यांना पायी पाठवण्यात आलं. मागच्या 5-6 दिवसापासून हा प्रकार सुरू आहे. याच्यावर कोणी बोलत नाही म्हणून आपण तरी बोलावं असं समजून या ठिकाणी मी बोलतोय. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, आपणास विनंती आहे की आपली पैसे कमवायची, पैसे वसूल करण्याची ही जी पद्धत आहे ही किमान आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यास तरी लागू करू नये. धन्यवाद. जय शिवराय.